बीडच्या परळी येथे काल विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना आमदार अपात्रता सुनावणी निर्णयासंदर्भात उबाठा गटाकडून निषेध करण्यात आला आहे. परळीतील राणी लक्ष्मीबाई टॉवर चौकात ठाकरे गटाकडून नार्वेकरांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापित केली, मात्र विधानसभेच्या सभापतीकडून लोकशाहीची हत्या करून शिंदे गटाला शिवसेना सुपूर्द करण्यात आली आणि त्यामुळे आम्ही या निर्णयाचा निषेध करतो, असे यावेळी आंदोलकांनी सांगितले आहे.
आज परळी तालुक्याच्या वतीने नार्वेकर आहे, नार्वेकर मानाचा एक नराधम माणूस याने शिवसेना ही एका गद्दाराच्या हाती दिली, अशा Rahul Narvekarांचा परळी शिवसेना व तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच्या फोटोला आम्ही जोडे मारून निषेध, काळे झेंडे दाखवून निषेध करतो. असे ही लोकशाहीची हत्या करणारा Rahul Narvekar याच्यावर सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले होते त्याच्या विरोधात त्यांनी निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर कडक कारवाई करावी, वाटतं त्याचं पद निलंबित करावं, एवढीच आमची मागणी आहे. इथून पुढे आम्ही शिवसेना वाढीसाठी जे आजच्या घडीला म्हणतात गद्दार शिवसेना संपली, शिवसेना कशी संपली, कशी वाढली, ही इथून पुढे आम्ही दाखवून देऊ, एवढंच बोलतो आणि घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.